Ratnagiri जिल्ह्यातील Lanja तालुक्यातील भांबेड गावच्या सीमेवर रंगणार तीन पालख्यांच्या भेटीचा अभूतपूर्व सोहळा. कोकणची भूमी हे केवळ निसर्गसंपन्न नाही, तर इतिहासानेही समृद्ध आहे. छत्रपती शिवरायांच्या काळात ज्या भूमीवर रणधुमाळी उडाली, ज्या मातीने स्वराज्य स्थापनेच्या ऐतिहासिक घटनांना साक्षी दिली, त्याच भूमीत आजही संस्कृती आणि परंपरांचे अनमोल वारसे जपले जात आहेत. याच परंपरेचा एक सोनेरी दुवा म्हणजे श्री उमरेश्वर palkhi सोहळा. Ratnagiri जिल्ह्यातील प्रभानवल्ली गावात वसलेले श्री उमरेश्वर महाराजांचे जागृत देवस्थान हे भक्तगणांचे श्रद्धास्थान आहे. प्राचीन काळात उमराच्या झाडातून प्रगट झालेले भगवान शिवशंकर, त्यांनी जातीभेद वर्णभेद नष्ट करून भक्तांच्या मनातील अंधार दूर केला. त्यांच्या स्मरणार्थ हा palkhi सोहळा वर्षानुवर्षे पार पडतो. यावर्षी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते पाच दरम्यान हा palkhi सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे श्री उमरेश्वर महाराज आपल्या बहिणींना भेटायला निघणार आहेत. प्रभानवल्लीच्या श्री उमरेश्वर महाराज त्यांच्या भांबेड गावच्या ग्रामदेवता श्री महालक्ष्मी माता आणि कोरले गावच्या श्री विठ्ठलाई मातेला भेटायला जाणार आहेत. ही भेट केवळ एक सोहळा नाही, तर श्रद्धा आणि संस्कृतीचा सेतू आहे. ही भेट तिसऱ्या वर्षी भांबेड गावच्या सीमेवर होते. यावेळी प्रभानवल्ली, भांबेड आणि कोरले गावच्या ग्रामस्थांचा उत्साह, मानकरींचे आगमन, भक्तगणांचा जयघोष आणि पालखीच्या स्वागताचा आनंद अवर्णनीय असतो. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या सुरावटीत श्री उमरेश्वर महाराजांचा सोहळा एक भक्तिमय ऊर्जेने भारून टाकतो. हा केवळ एक धार्मिक सोहळा नाही, हा आहे एकतेचा, संस्कृतीचा आणि श्रद्धेचा महोत्सव. दोन वर्ष पालखीची प्रतीक्षा करणारे गावकरी पालखीच्या दिवशी अगदी मनोभावे या सोहळ्यात सहभागी होतात. त्यांनी देवींच्या पालख्या खांद्यावर नाचवण्यासाठी प्रत्येक जण उत्सुक असतो. चाकरमानी देखील आपल्या कामातून वेळ काढून दर दोन वर्षांनी गावी पालखीसाठी येतात आणि देवीचरणी आपली सेवा अर्पण करतात. पालखीला फक्त हात लागावा यासाठी लोक आतुर असतात. दोन वर्षांपूर्वी देखील हा palkhi सोहळा असाच अत्यंत भक्तिभावाने आणि भव्य स्वरूपात पार पडला. संपूर्ण गावात मांगल्याचे आणि उत्साहाचे वातावरण होते. टाळ मृदुंगाच्या गजरात, भजन कीर्तनाच्या भक्तिरसात हा सोहळा अविस्मरणीय ठरला. देवीची palkhi नाचवत भक्तजनांनी सोहळ्याचा आनंद घेतला. असे हे श्रद्धेचे, भक्तीचे आणि परंपरेचे सोनेरी दुवे. दोन वर्षांपूर्वी जसा सोहळा भक्तिरसाने भारलेला होता, तसाच यंदाही तो नवे आनंद, नवी ऊर्जा आणि नव्या भक्तिभावाने संपन्न होणार आहे. palkhi ही केवळ देवतेची मिरवणूक नसते, ती असते एकतेची, संस्कृतीची आणि निष्ठेची साक्ष. आपण देखील या सोहळ्याचे साक्षीदार होऊया.